एक गोंद जाते विषारी साप, त्रिकोण आकाराचं डोकं जाड आणि मोठं, अंगावर कॉल अजून एक पडलेला आहे आपल्याला जवळच आहे, त्याच्यामुळं फास्ट मी व्हिडिओ तो शूट केला आणि लगेच निघलो. तर आता आपल्याला एका ठिकाणी रेस्क्यू आलेले आहे. त्या ठिकाणी काय झालेलं आहे, घोणू जातीचा अतिशय विषारी जो साप आहे तो तिकडं निघलेला आहे. ते म्हणे की बंगल्याच्या बाहेरच आहे, तर आपल्याला तो जाऊन रेस्क्यू करायला लागणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये पुढे पाहत राहा. तो घोणू जातीचा जो साप आहे, बऱ्याच वेळा लोक त्याला अजगर किंवा अजगराचे पिल्लं म्हणून पकडण्याचा प्रयत्न करतात आणि मग बाईट होतो. तर आपण त्याला आता कशा पद्धतीने एकदम सेफ पद्धतीने रेस्क्यू करणार आहे, तुम्ही या व्हिडिओमध्ये पुढे पहा. आतमध्ये का कुठे मोठा आहे?
तिकडे आहे पण. हा, एवढ्या एवढ्या.
ठीक आहे, निघला आता बघूया कशा पद्धतीने. गार्डनमध्ये काम करता दिसला, पाणी मारत होते का?
हा, झाड मारत होतो तुम्ही.
बघा झाडू मारत होते. तुम्हाला वाटेल की काय हे निसर्गच एवढा ना सुंदर यांच्या इथं, असं वाटतच नाही की हे बंगल्यामध्ये राहतात. खूप असं सुंदर वातावरण आहे छान. आणि दोनच निघलाय. काय झालंय, आपण कंटिन्यू रेस्क्यू करून करून ह्यांना माहिती झालेली आहे. मी त्यांना सांगितलेलं की धामण निघला तर तुम्ही फोन नका करू, घोणस नाग म्हणे यार हे जे साप निघले तर तुम्ही मला आरामशीर फोन करा, मी शंभर टक्के. कुठे खाली बघून या, दुसरा आसन दिसतोय का?
हे कोपऱ्यात आहे.
बसलाय.
हा, बसलेलं आहे.
अरे हा, हाय हाय,
दिसला का?
दिसला दिसला.
आहे ना, हे इथे कोपऱ्यात आहे. मी झाडू मारत होतो लॉनला, सहज पाहिलं ते निवळ आहे.
ठीक आहे, बघूया ह्याला आपण पिशवी सेट करू आणि रेस्क्यू करून घेऊया. तर सगळ्यात अगोदर काय केली इथं मी पिशवी सेट केली. इथं फरशीवर नाही करू शकत, ती गरम आहे आणि इकडं झाडं खूप आहेत, विषारी साप आहे, निघून जाणार, त्यामुळे मी मैदानात केली. आणि गोनस आहे विषारी. तर काय होतं, इकडं जर केली असती साईडला सेट तर साप पळून जाणार. हा एक गोन जाते विषारी साप, त्रिकोण आकाराचं डोकं जाड आणि मोठं, अंगावर डिझाईन. बघूया आता कशा पद्धतीची. त्याला काय करू आपण, रेस्क्यू करून घेऊया आता. हातानेच पकडायला लागलेला आहे तो, मला आवाज देतोय तो. बघा जाड आणि रट शेपटी बघा कशी पद्धतीची.
ही जी डिझाईन दिसते ना तुम्हाला, याच्यावर तुम्ही अजगर म्हणून पकडण्याचा प्रयत्न करता आणि आपल्याला बाईट होतो, आतमध्ये येतो. नाही खाल्लं नाही तर तसंच.
किती मार्क चालते नाही हं?
हो, आता हा आलेला आहे बाईटच्या मोडवरती मित्रांनो.
एक सेकंद बी दम काढून देणार नाही. असे पुढे पुढे मग.
डन.